माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाय. हरी ओम हरी ओम हरी ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा. हरी ओम हरी ओम हरी ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर शरीर, देवाने दिले सुंदर शरीर, कधी नाही पाहिले पंढरपूर, कधी नाही पाहिले पंढरपूर. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर डोक, देवाने दिले सुंदर डोक, कधी नाही पाहिले संसारी सुख, कधी नाही पाहिले संसारी सुख. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर डोळे, देवाने दिले सुंदर डोळे, कधी नाही पाहिले देवाचे सुख सोवळे, कधी नाही पाहिले देवाचे सुख सोवळे. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर कान, देवाने दिले सुंदर कान, कधी नाही केले देवाचे स्मरण, कधी नाही केले देवाचे स्मरण. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर हात, देवाने दिले सुंदर हात, कधी नाही केले संसारात संतांचे स्वागत, कधी नाही केले संतांचे स्वागत. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर बोट, देवाने दिले सुंदर बोट, कधी नाही ऐकली पुराणातली गोष्ट, कधी नाही ऐकली पुराणातली गोष्ट. हरि ओम हरि ओम हरि ओम म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर नाक, देवाने दिले सुंदर नाक. कधी नाही पाहिले देवाचे मुख, कधी नाही पाहिले देवाचे मुख. हरिओम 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 म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. देवाने दिले सुंदर पाय, देवाने दिले सुंदर पाय. कधी नाही केली चारी धामाची सोय, कधी नाही केली चारी धामाची सोय. हरिओम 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 म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. हरिओम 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 म्हणा, असा नरदेह मिळेना पुन्हा, असा नरदेह मिळेना पुन्हा. विठ्ठल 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 विठ्ठल.